नमस्कार, स्वागत आहे तुमचं टेस्टी चव विथ कवितामध्ये. आज आपण बनवणार आहोत कुकरमध्ये झटपट अशी स्वादिष्ट चिकन बिर्याणी, जी अगदी पटकन होणारी रेसिपी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी 500 ग्रॅम चिकन घेतले आहे, ते स्वच्छ धुवून निथळवलेले घेतले आहे. तर पहिल्यांदा आपल्याला चिकनला मॅरिनेशन करून घेऊ. गरम मसाला 1 चमचा, बिर्याणी मसाला 1 चमचा, मीठ चवीनुसार, हळद अर्धा चमचा, दही 3 ते 4 चमचे, अद्रक लसूण पेस्ट 1 चमचा, बारीक चिरलेला पुदिना आणि कोथिंबीर, हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ते 20 ते 25 मिनिटे आपल्याला हे झाकण लावून ठेवायचं आहे. चिकन आपले मॅरिनेशनसाठी ठेवायचे आहे. तर या ठिकाणी एक आपण मसाला बनवायचा आहे. तर या ठिकाणी मी जिरे, लवंग, चक्रीय फूल, दालचिनी, हिरवे वेलदोडे याची पावडर बनवायची आहे. जास्त बारीक नाही तर आपल्याला हे जाडसरच ठेवायचे आहे. हे तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता. तर या ठिकाणी कुकरमध्ये मी मोठे 4 चमचे तेल गरम करून घेतले आहे आणि मध्यम आकाराचे 4 कांदे घेतले आहेत. तर ते उभे पातळ चिरून घ्यायचे आहे. तर आता आपल्याला हे तेलामध्ये टाकून 1 मिनिटभर चांगले परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये 2 हिरवी मिरची टाकून घेऊ. कांदा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो मी उभे पातळ चिरलेला घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो चांगले तेलामध्ये मऊ झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मसाला टाकायचा आहे. 1 चमचा बिर्याणी मसाला, 1 चमचा धने पावडर आणि आपण तयार केलेला मसाला यामध्ये टाकायचा आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आता त्यामध्ये मॅरिनेशन झालेले चिकन टाकून तेलामध्ये आपल्याला हे चांगले परतून घ्यायचे आहे. आता झाकण लावून आपल्याला एक 2 ते 3 मिनिटे मंद आचेवर आपल्याला ह्याला थोडी वाफ द्यायची आहे. तर बघू शकता चिकनला आता पाणी सुटलेले आहे. तर या ठिकाणी मी एक अर्धा ग्लास पाणी घालून घेत आहे आणि याला आपण एक शिटी देऊन घ्यायची आहे. आता कुकर थंड झाल्यानंतर या ठिकाणी मी 2 वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर या ठिकाणी मी कोलम तांदूळ वापरलेले आहे. तर तांदूळ आपल्याला टाकून हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. 2 वाटी तांदळासाठी या ठिकाणी 4 वाटी पाणी घालायचे आहे, पण आपण अर्धी वाटी आधीच पाणी वापरलेले आहे, त्यामुळे या ठिकाणी आता 3.5 वाटी मी पाणी यामध्ये टाकून घेणार आहे. चवीनुसार मीठ. 2 वाटी तांदूळ म्हणजे या ठिकाणी मी अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहे. आता आपल्याला याला 2 शिटी देऊन घ्यायची आहे. तर बघू शकता आपली बिर्याणी तयार आहे आणि खूप छान बिर्याणी तयार झालेली आहे.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.